नमस्कार मित्रांनो, भारतीय रेल्वेमध्ये आठ हजार आठशे पंच्याहत्तर पदांसाठी मेगा भरती निघालेली आहे. तर त्यामध्ये काही पदांसाठी फक्त बारावी पात्रता असणार आहे आणि काही पदांसाठी कोणत्याही शाखेतील पदवी ही पात्रता असणार आहे. तर कोणत्या पदासाठी ही भरती आलेली आहे व त्याची पात्रता काय असणार आहे, जागा किती असणार आहे, फॉर्म भरण्याची लास्ट डेट काय असणार आहे, फॉर्म भरण्याची सुरुवात कधी होणार आहे, या सर्व या संदर्भात संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सर्वात पहिलं पद असणार आहे स्टेशन मास्टर. तर यासाठी सहाशे पंधरा व्हॅकन्सीज निघालेल्या आहेत. तर यासाठी कोणत्याही शाखेतील पदवी ही आवश्यक असणार आहे. दोन नंबरची पोस्ट आहे गुड्स ट्रेन मॅनेजर. तर यासाठी तीन हजार चारशे तेवीस एवढ्या जागा असणार आहेत आणि यासाठी कोणत्याही शाखेतील पदवी लागणार आहे. पुढील पद आहे Chief Commissioner cum Ticket Supervisor. तर यासाठी एकशे एकसष्ट जागा असणार आहेत आणि यासाठी कोणत्याही शाखेतील पदवी आवश्यक असणार आहे. तर नंतरची पोस्ट आहे Junior Account Assistant cum Typist. यासाठी नऊशे एकवीस जागा असणार आहेत आणि यासाठी डिग्री असणं आवश्यक आहे. पदवीसोबतच संगणकावर इंग्रजी किंवा हिंदी टायपिंग प्रवीणता आवश्यक असणार आहे. नंतरची पोस्ट आहे सिनियर क्लर्क कम टायपिस्ट. यासाठी सहाशे अडोतीस जागा असणार आहेत आणि यासाठी कोणत्याही शाखेतील पदवी आणि संगणकावर इंग्रजी किंवा हिंदी टायपिंग प्रवीणता आवश्यक असणार आहे. पुढील पद आहे ट्रेन्स क्लर्क. तर यासाठी फक्त बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. नंतरची पोस्ट आहे कमर्शियल कम तिकीट क्लर्क. यासाठी दोन हजार चारशे चोवीस जागा असणार आहेत आणि यासाठी बारावी पन्नास टक्के गुणांसह उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. नंतरची पोस्ट आहे अकाउंट्स क्लर्क कम टायपिस्ट. यासाठी बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि बारावीमध्ये पन्नास टक्के गुण असणं आवश्यक आहे. तसेच संगणकावर हिंदी किंवा इंग्रजी टायपिंग आवश्यक आहे. तर यासाठी तीनशे चौऱ्याण्णव एवढ्या जागा असणार आहेत. पुढची पोस्ट आहे ज्युनियर क्लर्क अकाउंट टायपिस्ट. तर यासाठी हे पन्नास टक्के गुणांसह बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि संगणकावर हिंदी किंवा इंग्रजी टायपिंग प्रवीणता आवश्यक आहे. अशा प्रकारे भारतीय रेल्वेमध्ये वेगवेगळ्या पदांसाठी भरती होणार आहे. तर यासाठी वयाची अट एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अठरा ते तेहतीस वर्षे पूर्ण असणं आवश्यक आहे. तर एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट असणार आहे आणि ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट असणार आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन असणार आहे. तर ऑनलाईन अर्ज हे एकवीस ऑक्टोबर रोजी चालू होणार आहेत आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही असणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जनरल, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस यांच्यासाठी पाचशे रुपये एवढी ऑनलाईन फी असणार आहे. तर S C, S T, ex serviceman, transgender, A B C, महिला यांसाठी अडीचशे रुपये एवढी ऑनलाईन फी असणार आहेत, म्हणजे दोनशे पन्नास रुपये एवढी ऑनलाईन फी असणार आहे. अशा प्रकारे भारतीय रेल्वेमध्ये सरकारी नोकरी मिळवण्याची सुवर्ण संधी आलेली आहे. तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.